वाहतुकीची कोंडी घटेल, वायू प्रदूषणात लक्षणीय घट होईल, वेळ, इंधन, आर्थिक संसाधनाची बचत होईल, सामाजिक समता आणि समावेशक शहरी विकास होईल. मोफत सार्वजनिक परिवहन हे केवळ सामाजिक कल्याणाचं साधन नसून ते वाहतूक व्यवस्थापनाचं प्रभावी धोरण आहे आणि हे जगामध्ये अनेक ठिकाणी चाललेलं आहे, ते आपल्या आटोक्यामध्ये आहे. त्याबद्दल माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपण ह्या सगळ्याचा साकल्याने विचार करून मी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या त्या आता काही काही लोक आचारसंहिता लागू असताना तिथं कुठं उज्जैन महाकालेश्वर ट्रिप काढली, अलक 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 अलक, आत्ताच कशी काय ट्रिप आठवायला लागली, इतके दिवस काय झोपा काढल्या काय? हे जे चाललंय ना हे प्रलोभन दाखवण्याचा प्रकार आहे. महामाऊलींनो, तिथं एक ट्रिप बरी वाटेल पण पाच वर्ष टँकरनी पाणी, त्रास, धूळ, रस्ते, खड्डे, प्र-, प्रदूषण, हे याला त्रास आला. आपल्याला एक दिवसाचा विचार करायचा, एका ट्रिपचा विचार करायचा का पाच वर्षाचा विचार करायचा, हा माझा तुम्हाला सवाल आहे. त्याचा विचार तुम्ही त्या ठिकाणी करा. पुण्यातील ज्येष्ठ नागरिक संघांना स्वतःचं विरंगुळा केंद्र, मी बारामतीमध्ये विरंगुळा केंद्र त्यांना काढून दिलेलं आहे. तसं आता ज्येष्ठांचं संख्या वाढती, आयुमान वाढलंय, त्याच्यामुळं त्यांना आपल्याला सुविधा देणं भाग आहे. तरुण तरुणींना जसं त्यांना योग्य तेच आम्ही हा तरुण तरुणींच्या करता सी ट्रिपल I T बाणेरला आणलंय. पन्नास कोटी आपले घातले, दोनशे वीस कोटी टाटाचे, दोनशे सत्तर कोटीच्या प्रकल्पाचं काम चाललंय. ते बाबूराव पा-, अ, चांदेरे, अमोल बालवडकर, तो जो निमणताई आणि मला वाटतं अजून एक आपल्या मागासवर्गीय भगिनी आहे, मी आत्ता नाव विसरलो, तिथं काम चाललेलं आहे. त्याचा उपयोग आता ए आय आलंय, आ-, कृत्रिम बुद्धिमत्ता, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याचा वापर आता आपण करायला लागलेलो आहे आणि त्या पद्धतीनं आपण काम करू पाहतोय. कारण आता जगाने ए आय मान्य केलेलं आहे, खूप ठिकाणी वापर चाललेला आहे. आपण वेगवेगळ्या रील बघताय. ही मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे. आज आपल्या इथं निवेदिता शैलेश जोशी यांचं शिक्षण एम सी एम.